नमस्कार मित्रांनो, अप्पी आमची कलेक्टर 27 जुलै प्रोमध्ये आर्याला घरी आणलं म्हणून अर्जुनला खूप कसं तरी वाटत असतं. तो घरी गेल्यानंतर अप्पीशी बोलण्यासाठी किचनमध्ये जातो आणि म्हणतो, आप्पे मला माफ कर. अप्पी म्हणते, काय झालं अर्जुन? तो म्हणतो, अगं काल मी आर्याला भरवलं आणि ते पण सगळ्यांसमोर, त्यामुळे म्हटलं. अप्पी म्हणते, अर्जुन तू आर्याला बरं नसताना अमोलसमोर असं घरी आणणं, त्यामुळे अमोलवर काय परिणाम होतील याचा विचार कर ना जरा. आता मात्र अर्जुनला खूप लाज वाटते. तो आर्याकडे जातो आणि बघतो तर रुपाली आणि आर्या मोठ्याने हसत असतात. अर्जुन म्हणतो, आर्याची तब्येत आता ठीक वाटते. आर्या त्याच्याकडे बघायला लागते, पण रुपाली हसून म्हणते, ठणठणीत अजून कुठे बरी झाली ना? अर्जुन आर्याला एकदम रागात म्हणतो, उद्या इथून आपल्याला निघावं लागेल हा? त्याचा रागीट चेहरा आणि आवाज बघून दोघी पण शॉकून बघायला लागतात आणि जवळपास तो आर्याला काढूनच देत असतो. तर तुम्हाला काय वाटतं, घरातून रुपाली पण हाकलायला पाहिजे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.